क्रेडाई सांगली आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो विटा 2025.
आपलं सेकंड होम असावं जिल्ह्याच्या ठिकाणी, म्हणजे सांगली मिरजेत. ही सुवर्ण संधी आम्ही आपणासाठी घेऊन येत आहोत विटा या सुवर्ण नगरीत.
रविवार दिनांक 22 जून, सकाळी 10 ते संध्याकाळी 7 पर्यंत. जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा.
आम्ही सर्वांना आवाहन करतो, आपण प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी.
बाबर गटाने उधळला गुलाल, अमोलदादा आले चर्चेत. सौ जयश्री स्वप्नील मंडले यांची खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी निवड. खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी सौ जयश्री स्वप्नील मंडले यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा विटा येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अमोल बाबर म्हणाले, स्वच्छता अभियान, टेंभू योजनेचा सहावा टप्पा, खानापूर शहराची पाणी योजना, शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र, राष्ट्रीय महामार्ग यासह अनेक विकास कामांमुळे खानापूर शहराचे रुपडे बदललेले आहे. येत्या काळात एक समृद्ध व परिपूर्ण शहर व्हावे यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करू. खानापूरकर नागरिकांनी दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवू, असा विश्वास व्यक्त केला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे, ज्येष्ठ नेते लालासाहेब पाटील, शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग भगत, बबन माने, हर्षवर्धन माने, रविकिरण हिंगमिरे यांच्यासह खानापूर नगरपंचायतीचे नगरसेवक उपस्थित होते.